पाच मिनिटं वेळ आहे का बोलायला बोलू ना मी रमेश पाटील बोलतो म्हटलं ते उमापूरहून सरपंचा फोन आला होता तर ते हा सरपंचा तिकडे ना म्हणजे बीड जिल्ह्यात मध्ये साहेब आलेच नाही तर जिल, बीड जिल्ह्यामध्ये खूप त्रास होऊ लागला लोकांना काही वगैरे पाटील साहेब कसं आहे आमच्या मुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्र्यांना ती जबाबदारी पाठवून दिली आणि बीड जिल्ह्यामध्ये स्वतःच आपले पवार साहेब आहेत त्यामुळे ते तिथं बीड जिल्ह्यामध्ये दादाने सगळ्या यंत्रणा कामाला लावलेली आहे त्यामुळे कुठल्याही दादाने सांगितलं की कुठलाही ज्या ज्या अतिवृष्टीमुळे ज्या ज्या पिकाचं नुकसान झाले त्या कुठल्याही शेतकऱ्याचं म्हणजे नुकसान भरपाईचा पंचनामा राहता कामा दादाने सूचना दिलेल्या प्रशासन पावसामुळे थोडं कमी जास्त होतंय सगळ्या पिकाचं जे नुकसान थे अतिवृष्टीमुळे जे, जे जे नुकसान झाले पिकाचं म्हणण्यापेक्षा गाय गायी गेले असतील मशी गेले असतील वाहून कुणाची शेळी मेंढी गेला असेल कुणाच्या घरामध्ये पाणी गेलं असेल कुणाच्या घराची पडझड झाली असेल किंवा फळबागाचं नुकसान झालं असेल जे नुकसान झाले जे जे नुकसान झाले इलेक्ट्रिक पंप वाहून गेले मोटर वगैरे जे नुकसान झाले ते सगळे पंचनामे करण्या करायचा आदेश दादाने त्यांना दिलेले तर त्या आणि बीड जिल्ह्याचे दादा पालकमंत्री त्यामुळे प्रशासन कामाला लागले एका नाही एका दुसरा जरी उशीर झाला एका दुसरा दिवस तरी पावसामुळे थोडा उशीर होतोय सगळे पंचनांग होतील शेतकरी बांधवांना तुम्हीच त्यांना सांगा की अजिबात काळजी करू नका म्हणजे दादा तर दादा असल्यामुळे माग बीड जिल्ह्याचा तो विषयच नाही इतर ठिकाणी पण सगळ्यात जे त्या पालकमंत्र्यांना सूचना दिलेत पालकमंत्री प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जिथं जे दुःखान तिथं बांधावर पालकमंत्री गेलेत त्यांचा अहवाल मंगळवारी सगळ्यांचा आमच्याकडे तिथं मंगळवारी मुख्यमंत्री सगळ्यांचा घेतील आणि त्यामुळं शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून सांगा निश्चित राहा सरकार त्यांच्या बरोबर आहे या अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या संकटाच्या काळामध्ये शेतकरी नक्की सरकार अशी मदत करेल नाही तुमचा विषय काय झाला माहितीये का तुम्ही एक एकमेव काम करू लागले बरं का पालकमंत्र्याचं काही घेणार नाही आपल्याला पण तुम्ही काम करता ये सारी जनता भक्ती लोक पण बघू लागले तुमच्यावर कोणाची नाहीये तुम्हीच करतात सगळेच करतात कसं असतं शेवटी सगळेच करतात काम भाऊ कापणे असं असतं सगळे करतात एवढं सांगतो तुम्हाला काम पण काळजी करू नका शेतकऱ्यांना तुम्ही जे पण म्हणताय ना ऐका ना हो शक्य झालं तर तू ओला दुष्काळ जाहीर झालं तरी काही प्रॉब्लेम नाही आणि ऐका ना लोक एखादं स्टँड माझं काय म्हणणं आहे माहिती का एखाद्या ने नेत्यांनी शरद पवार साहेबांनी कधी याला फोन केला ना पीएमजीएम वाल्याला तो शंभर एक करोड रुपये देईल पण नेत्यांची काही अशी इच्छाच नाही हो कोणाला फोन करायची जागा शेतकऱ्यांची जागेवर हॉस्पिटल झालेले ते करोड रुपये निधी येतो त्यांना शंभर टक्के तुमची चांगली सूचना आपण त्या करू आपण करू माझं काय म्हणणं आहे एक सूचना सर हॅलो माझं काय म्हणणं आहे पूर्ण एमएलए एक महिन्याची पगार द्यावी आणि जितके मी सरकारी जी गव्हर्नमेंट सर्व्हट आहे का करू ऐका ना आता गव्हर्नमेंट सर्व्हटचा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे पण आमदारांचं आपलं महिन्याचं वेतन शंभर टक्के आमदार देणार आहेत आम्ही राष्ट्रवादी पक्षाने निर्णय पण आणि आमचा घेतलेला आहे आम्ही सगळे एक एक महिन्याचं वेतन सगळे ऐका ना मी ज्या ज्या विभागाचा कृषी विभागाचा मंत्री तिथल्या आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी पण आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनी पण निर्णय घेतला की एक दिवसाचा पगार त्यांचा त्याचा द्यायचा साधारण तो पंधरा वीस कोटी रुपये त्यांचा आमच्या कर्म कृषी विभागाचा पगार म्हणजे ते त्यांनी पण निर्णय घेतला तुमचं म्हणणं बरोबर आहे त्या बाबतीत सगळ्यांनी तो निर्णय इतर इतर अधिकाऱ्यांनी पण तो निर्णय घ्यावा आणि त्यांनी एक एक दिवसाचं वेतन असल्या संकटाच्या काळामध्ये त्या बिचाऱ्या गरीब माणसाला खरंच जिथं गेल्या ना आपण तिथं ठिकाणी खूप वाईट वाटतं खूप दुःख होतं खूप अडचणीत आहे म्हणजे अक्षरशः आपल्या आपल्या भावना म्हणजे पण आता उद्योगपती किती हो अंबानी बिंबानी तेंडुलकर इतके कोणी मदत करत नाही आता हे सगळं स्थिर सावर होत अमिताभ बच्चन आहे करतील करतील सगळ्यांना सगळ्या सगळे आपण त्यांना आव्हान केल्यानंतर खरंच आज त्यांना सगळ्यांना मदत करायची गरज मी पण देणार आहे दोन लाख रुपये मी पण स्वतः देणार आहे मी तुमच्याकडे आणून देतो तुमच्या निधी ठीक आहे ठीक आहे मुख्यमंत्री साहेबांनी दिला ठीक आहे ओके मुख्यमंत्री ठीक आहे ओके ओके